आपण पाहत आहात Adarsh Bharat News 24. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त लता मंगेशकर हॉस्पिटल, डिगडोह, नागपूर व भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने निःशुल्क रोगनिदान, उपचार व तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन सोमवार 12 जानेवारीला नगरपरिषद कार्यालय येथे करण्यात आले होते. नवनियुक्त नगराध्यक्ष पियुष बुर्डे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या फोटोला माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगर परिषद सदस्य, कर्मचारी आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. खाप्याचे नगराध्यक्ष पियुष बोर्डे यांच्या सहकार्याने नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा एकूण 423 जणांनी लाभ घेतला. तसेच मोठ्या प्रमाणात इच्छुक युवकांनी रक्तदान केले. लता मंगेशकर हॉस्पिटलच्या हृदयरोग, मूत्ररोग, मेंदुरोग, कर्करोग, बालशस्त्रक्रिया, मेडिसिन, नेत्ररोग, अस्थिरोग शस्त्रक्रिया, बालरोग, स्त्री व प्रसूती, कान नाक घसा, त्वचारोग व दंतरोग विभागाच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची निःशुल्क तपासणी करण्यात आली. शिबिरात निःशुल्क ब्लड शुगर तपासणी आदी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी शिबिरात निःशुल्क औषधाचे वितरण करण्यात आले. गरजू रुग्णांना उपचारासाठी लता मंगेशकर हॉस्पिटल, हिंगणा रोड, नागपूर येथे भरती करून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत निःशुल्क उपचार व ऑपरेशन करण्याची तसेच योजनेत न बसणारे उपचार व ऑपरेशन सवलतीच्या दरात करण्याची सोय आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी उपलब्ध करून दिली असल्याचे मत नगराध्यक्ष पियुष बोर्डे यांनी यावेळी व्यक्त केले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी नगराध्यक्ष पियुष बोर्डे यांनी आमदार आशिष देशमुख, लता मंगेशकर हॉस्पिटलच्या वैद्यकीय चमूचे सर्व नगरसेवक, नगरसेविका व नागरिकांचे आभार मानले. शिबिरात लता मंगेशकर हॉस्पिटलचे doctor Ravi Batra, doctor Pranay Charde, doctor Sudhir Rawlani, doctor Kiran Kulsunge, doctor Kanchan Dhande, doctor Anuprita Badage, doctor Mrunali Wankhede तसेच इतर तज्ज्ञ डॉक्टरांनी या शिबिरास विशेष सेवा प्रदान केली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी व यशस्वीकरिता नगराध्यक्ष पियुष बुर्डे, नगरसेवक, नगरसेविका, नगरपरिषद कर्मचारी तसेच जितेंद्र मुळे, विशाल खुरसंगे आदींनी विशेष प्रयत्न केले. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat News 24. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.